नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक पाच ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवरील नवनवीन माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आजचे महत्त्वाचा जागतिक दिन पाहू. आंतरराष्ट्रीय वाहतूक सिग्नल दिन. पाच ऑगस्टचे महत्त्वाचे घटना. पाच ऑगस्ट अठराशे एकसष्ट अमेरिकन सैन्यातील चाबकाचे फटके मारण्याची शिक्षा ही पद्धत रद्द करण्यात आली. पाच ऑगस्ट एकोणीसशे चौदा ओहायोमध्ये पहिले इलेक्ट्रिक ट्रॅफिक सिग्नल बसवण्यात आले. पाच ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट नेल्सन मंडेला यांना तुरुंगात टाकण्यात आले. यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांची सुटका झाली. पाच ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट कन्या नक्षत्रात पहिल्या क्वासार ताऱ्याचे अस्तित्व सिद्ध करण्यात आले. पाच ऑगस्ट एकोणीसशे पासष्ट पाकिस्तानी सैन्याने साध्या वेशात घुसखोरी केल्यामुळे भारत पाकिस्तान युद्धाला सुरुवात झाली. पाच ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव इंडियन नॅशनल सायन्स अकॅडमीतर्फे दिला जाणारा होमी जहांगीर भाभा पुरस्कार राष्ट्रीय पदार्थविज्ञान प्रयोगशाळेचे संचालक प्राध्यापक एरोड सुब्रमणियन राजगोपाल यांना प्रदान. पाच ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव दोन रशियन अंतराळवीरांना घेऊन एक सुयुज ए यू अंतराळयान मीर अंतराळ स्थानकासाठी रवाना झाले. पाच ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव फ्रेंच ओपन लॉन टेनिस स्पर्धेत मिश्र दुहेरी प्रकारात विजेतेपद पटकावणाऱ्या महेश भूपतीला क्रीडा विभागाकडून दोन लाख रुपयाचा पुरस्कार जाहीर करण्यात आला. पाच ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. पाच ऑगस्ट अठराशे अठ्ठावन्न वासुदेव वामन खरे, इतिहासाचार्य, लेखक, नाटककार व कवी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अकरा जून एकोणीसशे चोवीस. पाच ऑगस्ट एकोणीसशे नव्वद महामहोपाध्याय दत्तो वामन पोतदार, इतिहासकार, लेखक, वक्ते आणि पुणे विद्यापीठाचे कुलगुरू, टिळक विद्यापीठाचे कुलगुरू.
पद्मविभूषण यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सहा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणऐंशी. पाच ऑगस्ट एकोणीसशे तीस नील आर्मस्ट्राँग चंद्रावर पाऊल ठेवलेला पहिला मानव यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पंचवीस ऑगस्ट दोन हजार बारा. पाच ऑगस्ट एकोणीसशे तेहतीस विजया राजाध्यक्ष, लेखिका व समीक्षिका यांचा जन्म. पाच ऑगस्ट एकोणीसशे पन्नास महेंद्र कर्मा, भारतीय वकील आणि राजकारणी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पंचवीस मे दोन हजार तेरा. पाच ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर व्यंकटेश प्रसाद, जलदगती गोलंदाज यांचा जन्म. पाच ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर अकीब जावेद, पाकिस्तानी जलदगती गोलंदाज यांचा जन्म. पाच ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर काजोल, भारतीय अभिनेत्री यांचा जन्म. पाच ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशी जेनेलिया डिसोझा, भारतीय अभिनेत्री यांचा जन्म. पाच ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. पाच ऑगस्ट आठशे ब्याऐंशी आठशे ब्याऐंशी इसवी सन पूर्व लुई तिसरा, फ्रान्सचा राजा यांचे निधन. पाच ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी एकोणीसशे बासष्ट मेरिलिन मनरो, अमेरिकन अभिनेत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म एक जून एकोणीसशे सव्वीस. पाच ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी रिचर्ड बर्टन, अभिनेता यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा नोव्हेंबर एकोणीसशे पंचवीस. पाच ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव सुइचिरो होंडा, होंडा कंपनीचे स्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सहा. पाच ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव अच्युतराव पटवर्धन, स्वातंत्र्यसैनिक, विचारवंत, तत्त्वचिंतक व सामाजिक कार्यकर्ते यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणीसशे पाच. पाच ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव के पी आर गोपालन, स्वातंत्र्यसैनिक यांचे निधन. पाच ऑगस्ट दोन हजार लाला अमरनाथ भरद्वाज, भारतीय क्रिकेटचे भीष्माचार्य, भारताच्या पहिल्या क्रिकेट संघाचे कर्णधार व भारताचे पहिले शतकवीर यांचे निधन.
पाच ऑगस्ट दोन हजार एक ज्योत्स्ना भोळे, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार विजेत्या गायिका आणि अभिनेत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म अकरा मे एकोणीसशे चौदा. पाच ऑगस्ट दोन हजार चौदा चा चॅपमॅन पिंचर, भारतीय इंग्रजी इतिहासकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणतीस मार्च एकोणीसशे चौदा. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.